भारताच्या उत्तरेकडील बॉर्डरवरील शहरांची जी ब्युटी आहे किंवा जे त्यांचं सौंदर्य आहे ते आपण शब्दांमध्ये वर्णन करू शकत नाही. लेह, लडाख, पहलगाम, गुलमर्ग इत्यादी ठिकाणी किंवा तिकडून पाकिस्तानच्या म्हणजे पाकिस्तानची जी बॉर्डर आहे जिथं पंजाब, त्यांचा जो पंजाब आहे, लाहोर आहे, तिथल्या ज्या व्हॅल्या आहेत किंवा दऱ्या आहेत, नद्या आहेत, सुंदरता आहेत, ही आपण शब्दामध्ये खरं तर एक्सप्लेन करू शकत नाही. इतकं सुंदर, इतकं म्हणजे डोळ्यांचं पारणं फेडणारी दृश्य आपल्याला उत्तरेकडे गेल्यावर दिसतात. खरं तर जी गोष्ट जास्त सुंदर असते ती गोष्ट जास्त आपल्याला त्रासदायकसुद्धा असते असं देखील म्हणण्यात काहीच हरकत नाही. तर आज आपण भारत सोडून पाकिस्तानच्या किराणा हिल्सबद्दल बोलणार आहोत. जी किराणा हिल्स पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्ये सरगोधा जिल्ह्यामध्ये आहे, त्या हिल्सचं महत्त्व पाकिस्तानच्या दृष्टीने कसं महत्त्वाचं आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. तर किराणा हिल्स ह्या पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्ये स्थित आहेत आणि ह्या बॉर्डरवरतीच आहेत आणि लष्कराच्या दृष्टीने ह्या हिल्स पाकिस्तानसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. पाकिस्तान या किराणा हिल्सचा वापर परमाणु शस्त्र ठेवण्यासाठी वापरतो. म्हणजे जी अणुऊर्जा, परमाणु त्यांचा साठा आहे आणि जे वेपन्स आहेत म्हणजेच त्यांचे जे शस्त्र आहेत ते तिथं साठवून ठेवण्यासाठी त्याचा वापर पाकिस्तानकडून केला जातो. ही एक म्हणजे पहाडांची शृंखला आहे आणि ते पाकिस्तान सरकारने अतिशय आत व्यापून ठेवलेली जागा आणि पाकिस्तानच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची ही जागा आहे. जसं महाराष्ट्राचा जर विचार केला तर मुरुड जंजिरा जो किल्ला आहे, जो समुद्रामध्ये आहे, त्याच्यावर हल्ला करणं हे अत्यंत अवघड आहे. त्याच पण पद्धतीने हे जे किराणा हिल्स पाकिस्तानच्या सरगोधा जिल्हा पंजाब प्रांतामध्ये आहेत, सिंध पंजाब प्रांतामध्ये, तर त्याच्यावरती हल्ला करणं हे तुलनेने अवघड आहे आणि संपूर्ण हल्ल्यांपासून सुरक्षित असं हे ठिकाण मानलं जातं आणि त्यामुळे पाकिस्तानसाठी शस्त्रसाठा आणि परमाणु ऊर्जा, अणुऊर्जा ह्यांचंसुद्धा भांडारण हे किराणा पह पहारी सरगोधा हिल्समध्येच केलं जातं. आता अनेक अहवालांमध्ये हा दावासुद्धा केला होता की किराणा हिल्सवर भारतीय हवाई दलाने हल्ला केला होता, परंतु भारतीय हवाई दलाने हे स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही किराणा हिल्सवर कधीही हल्ला केलेला नाही. आता अचानक किराणा हिल्स ही आली कुठून, म्हणजे ही चर्चेत एवढी येण्याचं कारण काय, तर ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर तिन्ही दलांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की आमचं जे मेन टार्गेट होतं ना ते दहशतवाद्यांचे अड्डे होतं, परंतु तिकडून पाकिस्तान सैन्य उतरलं आणि आम्हाला नाविलाजाने पाकिस्तानी सैन्यांचे अड्डे, त्यांचे एअर स्पेस जे होते ना त्यांना आम्हाला तिथे ते फायरिंग करावी लागली किंवा ते उद्ध्वस्त करावं लागलं. हे पाकी भारतीय सैन्याच्या जे वरिष्ठ जे तिन्ही दलांचे वरिष्ठ अधिकारी होते त्यांनी हे निक्षून सांगितलं. आणि त्यानंतर मग ज्यावेळेस त्यांना किराणा हिल्सबाबत बाबत प्रश्न विचारण्यात आला त्यावेळेस तेथे सांगण्यात आलं की आम्ही किराणा हिल्सवर हल्ला केलेला नाही आहे, किराणा हिल्स आमच्या टार्गेटमध्ये नव्हता. आणि मग तिथून पुढे किराणा हिल्स नेमकं आहे कुठे, कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे, कुठे आहे, त्याचा इतका पत्रकार परिषदेमध्ये उल्लेख का करण्यात आला, तर अशा पद्धतीने प्रश्न निर्माण झाला. आता सरगोधा एअरबेसवरती हल्ला करण्यात आला होता आणि त्यामुळे किराणा हिल्स आणि सरगोधा एअरबेस यांच्यातील अंतर फारसं कम नाही आहे, फार कमी आहे. त्यामुळे किराणा हिल्सवर हे जे आहे ते गुगलवरती सर्च करण्यात आलं, त्याच्याबद्दल माहिती मिळते की नाही हे पाहण्यात आलं. परंतु गुगलवरती सुद्धा किराणा हिल्सचे एकदम परफेक्ट असे फोटो आपल्याला मिळत नाही. आता किराणा हिल्समध्ये नेमकं काय आहे की ज्याच्यामुळे त्याचं नाव चर्चेमध्ये आलं, तर पाकिस्तानच्या सरगोधामधील किराणा हिल्समध्ये पाकिस्तानच्या अण्वस्त्र साठ्याचा एक भाग तिथं लपवलेला आहे असं मानलं जातं. आता तिथं जे किराणा हिल्स आहे तिथं एक भूमिगत तळ आहे आणि त्याच्यामध्ये पाकिस्तानने एकोणीसशे नव्वदपासून बराचसा शस्त्रसाठा आणि अण्वस्त्र साठा ठेवलेला आढळण्यात येतं. ज्यावेळेस एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवमध्ये पाकिस्तान अण्वस्त्राची चाचणी करत होतं त्यावेळेस अमेरिकेच्या अमेरिकेनं त्याचे जे दृश्य होते ते टिपले होते आणि त्यामुळे त्याच्यावर आक्षेप घेतला आणि त्यानंतर पाकिस्ताननं ही चाचणी बंद केली. परंतु तेव्हापासून पाकिस्तानच्या किराणा हिल्समध्ये पाकिस्तानने काही प्रमाणात अण्वस्त्र साठ्याचा जो अण्वस्त्र ऊर्जा आहे त्याचा साठा केल्याची शंका सातत्याने केली जाते. आणि त्याच त्यामुळेच हा प्रश्न पत्रकार परिषदेत विचारण्यात आला की किराणा हिल्सवर अटॅक केला का, कारण पाकिस्तानची मोठी शस्त्रसामग्री ही किराणा हिल्समध्ये आहे आणि त्यामुळे अशी सरगोधा एअरबेसवर जेव्हा हल्ला झाला त्यावेळेस किराणा हिल्सवर सुद्धा हल्ला झाला असेल अशी शंका उपस्थित करण्यात आली होती आणि त्यामुळे पत्रकार परिषदेमध्ये हा प्रश्न डायरेक्टली विचारण्यात आला. परंतु आम्ही किराणा हिल्सवरती हल्ला केला नाही हे स्पष्ट करण्यात आलं होतं. तर तुम्हाला किराणा हिल्सबद्दल याआधी माहिती होती का, आणि होती तर काय माहिती होती नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपली जी नॉर्थ ब्युटी आहे, उत्तर भारत आहे, त्याच्यामध्ये लेह, लडाख, काश्मीर, श्रीनगर, पहलगाम हे जे शहरं आहेत ते अत्यंत सुंदर आहेत आणि त्याच्यातली जी दृश्य आहेत ती डोळ्यांचं खरंच पारणं फेडणारी आहेत.
त्यामुळे तुम्हीसुद्धा कधी वॅकेशनला काश्मीरला जाणार असाल तर ते मात्र क नक्कीच तो प्लॅन तुम्ही करा आणि खरंच ती ब्युटी आपण जीवनामध्ये एकदा तरी अनुभवली पाहिजे. आणि होपसो आपले सगळ्यांच्याच जीवनामध्ये काश्मीर फिरण्याचा योग येईल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि आणखी काही गुप्त अशा हिल्स असतील ज्याच्याबद्दल काही म्हणजे माहिती ही इंटरनेटवर नसेल किंवा आपण ती माहिती घेण्यासाठी उत्सुक असाल तर खाली कमेंट करून ते सुद्धा सांगा. आणि अशा किराणा हिल्ससारख्याच काही हिल्स असतील भारतामध्ये असो किंवा पाकिस्तानमध्ये असो की ज्याची माहिती आपल्याला हवी, म्हणजे आपल्या सामान्य लोकांनासुद्धा त्याची माहिती घेण्याची उत्सुकता असतेच, तर तशी आणखी कुठल्या पहाडीची किंवा कुठल्या व्हॅलीची, नदीची माहिती असेल किंवा तुम्हाला पाहिजे असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन प्रेस तोसुद्धा नक्की करा.